नमस्कार, मी mandar Joshi. Tarangan मध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि आम्ही आत्ता जो कार्यक्रम अटेंड केला ते महाकेळवण होतं. झी मराठी सिरियलवर ज्या तीन लोकप्रिय मालिका आहेत त्याच्यात त्याच्यामध्ये पुढच्या आठवड्यात खूप महत्त्वाच्या घडामोडी आहेत आणि त्यातल्या shiva मालिकेची अत्यंत लवेबल जोडी आत्ता माझ्याबरोबर आहेत. तुमच्या दोघांचं खूप स्वागत. पूर्वा, शाल्व, आत्ता आम्ही सगळं तुमचा कार्यक्रम बघितला, तुमचं केळवण बघितलं, तर तू जरा अशी पेंगुळल्यासारखी वाटतेस.
<laughs>
खूप जेवण झालेलं दिसतंय, काय खाल्लंच एवढं?
कारण झालंच आहे म्हणजे मी वाटते म्हणजे मी झालेच आहे तशी, कारण
वा. नाही म्हणजे
बर
की आम्ही आमरस पुरी अशी दाबून खाल्लेली आहे, मसाले भात खाल्लेला आहे, वरण भात तूप अ, खाल्लेलं आहे.
बर हा
एवढं सगळं गोडाधोडाचं असताना कोणालाही दुपारची गुंगी येऊ शकते, तशी मला येते.
हम्म.
पण छान वाटलंय सगळा हा कार्यक्रम.
हो ना, तुलाही गुंगी आली आहे का?
हो.
अतिशय गंमत सांगतो. आता केळवणाचा घाट घातलाय सगळ्यांनी, एवढ्या प्रेमाने अं, जेवणाचा घाट घातलाय झी मराठीने, ठाण्याच्या या सगळ्या प्रेमळ बायकांनी आमच्यासाठी कौतुकापोटी ह्या जेवणाचा घाट घातलाय. ते मस्त जेवण झालेलं आहे आणि आता त्यानंतर एक मस्त गुंगी आलेली आहे. सो त्या आम्ही ह्याच्यात आहे.
बरोबर. नाही, आणि मला अ, छान काय वाटलं, आपण लग्न सोहळे तर आत- बघ बघतोच आहोत मालिका सिनेमांमध्ये, पण केळवण आता त्या निमित्ताने बघायला मिळतं. ही कॉन्सेप्ट तुम्हाला कशी वाटली?
फारच सुंदर आहे.
हो, कारण की तेच मला छान वाटलं. पहिल्यांदा असं काहीतरी घडतंय आणि वा- वा- हा हा असा कु कुठला लवाजमा उभा न करता काहीतरी वेगळंच आहे आणि हे कॉमन माणसांपेक्षा काहीतरी वेगळं करतायत असं न दाखवता इतकं ग- सगळ्यांना हे घरच्यांसारखं वाटलं.
हम्म. हम्म.
म्हणजे इथे आजी आल्या, ब- कोण मावशी काकू सगळ्या आल्या असतील, त्यांनी रॅप केलं, प- पोवाडे म्हटले आमच्यासाठी आणि आमचं प्रॉपर असं पंगत होती केळवणाला. असं पण नाही की बु बुफे घेऊन केळवण झालं, प्रॉपर अशी पंगत झाली.
बर.
त्यामुळे ते मला इतकं आवडलं. अगदी घरचा फील होता ह्या गोष्टीला.
तुमच्या दोघांच्या वैयक्तिक आयुष्यात कुठलं केळवण तुमच्या अगदी लक्षात आहे की जे तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंड बरोबर अटेंड केलंय?
माझ्या खरंच आत्ता मा नाही येते ध्यानात असं काही.
अजून त्याचं सुरूच झालं नसेल.
नाही, माझा आता सुरू तर होईल, सुरू तर होईल आता.
किंवा तू तुझ्या फॅमिली बरोबर? हा,
पण मला मी केळवण केली आहेत, मी गेलोय केळवणांना आणि अं, मला खरं तर आठवत नाहीये, कारण रिसेंटली आमच्या फॅमिलीत कोणाचंच लग्न नाही झालंय.
ओके.
म्हणजे आता माझं म्हणजे एक वर्ष होऊन गेलं आता लास्ट लग्न होऊन आमच्या फॅमिलीत. सो आता माझंच लग्न आहे.
ओके, मग त्या- त्याचं काही नियोजन झालेलं नाही?
अजून अ,
आता आता माझं लग्न आहे डिसेंबरमध्ये, त्यामुळे आता केळवण सुरू व्हायला सुरुवात होईल एक अजून एक दोन तीन महिन्यांनी.
ओके ओके, बर, म्हणजे अजून झालेलंच नाही.
अजून नाही.
तू कुठलं केळ केळवण केलं?
नाही, मी स्वतःच झालंय माझ्या केळवण करून. तेव्हा आपल्याला एक असतं ना की जे नवरा नवरी असतात त्यांना एक हाईपच केलं जातं आणि ते त्यांना एक डोक्यावरच बसवलेलं जातं की हे ह्यांचंच काहीतरी, ह्यांच्यासाठीच काहीतरी केलं जाणार आहे. त्यामुळे तसं तसं प्रिव्हिलेज होतं मला की अरे अ, ही आली, हिच्या आवडीचं सगळं होऊ दे, हिचा नवरा आलाय. त्यामुळे माझ्या वहिनीकडचं केळवण खूप उत्तम झालं होतं माझं. सो हो हो.
हो ना. आणि तुमच्या दोघांच्या ऑनस्क्रीन लोकांना तुम्ही खूप आवडता. तुमचे एक शूटिंगचा काय एखादा अनुभव, किस्सा वेगळा हिच्याबद्दलचा?
आम्ही अं, रात्री शूट करत होतो खूप आणि फायटिंग सिक्वेन्स होता. आता गंमत अशी आहे की मला ना लहानपणापासून ॲक्शन खूप आवडते. मला खूप मजा येते ॲक्शन करायला. म्हणजे कुठनं उड्या मारायच्या असतील, कुठनं फाईट मारायची असेल, गुंड बिंड येणार असतील, गाड्या पळवायच्या असतील, गाड्या उडवायच्या असतील, मला खूप आवडतं सगळं करायला. आणि जिथे जिथे मिळतं मालिकेमध्ये किंवा कधी कधी सिनेमांमध्ये मिळतं, कधी कधी वेबसिरीज, तिथे तिथे मी करतो. एकदा तर पायही मोडलाय माझा. तर असाच एक सीन होता की गुंड आमच्या अंगावर येतात आणि मी पुढे असतो, shiva मागे असते. तर shiva माझा कोट काढते, हां, shiva माझा कोट काढते, तो फिरवते आणि ती त्या गुंडाच्या तोंडावरती काहीतरी तो फेकते. असा तो सीन होता. तर तो करता करता आमची, कारण तो कोट निघतच नव्हता आणि पहाटेचे तीन साडेतीन वाजले होते, तर तो तिच्याकडनं तो कोट निघत नव्हता, कारण तो काहीतरी टाईट होता, काहीतरी होत होतं. आणि मला असं होत होतं की थांब मी तुला दाखवतो कोट कसा काढायचा, मला माहिती आहे, तरी पण मला तो काढता येत नाही कारण मी आशुतोष आहे. माझं कॅरेक्टर असं आहे की ते फायटिंग करत नाही अजिबात, ते घाबरतं.
बर,
आणि shiva अशी की shiva फायटिंग करते.
ओके
सो तिला फायटिंग करता, म्हणजे तिला फायटिंग अशी करता करता येत आहे, हा म्हणजे तसं होत होतं.
करता करता येत आहे.
आणि माझं असं होतं की थांब मी तुला दाखवतो, मला माहिती आहे कोट कसा काढायचा आहे.
ओके, अशी गंमत.
अशी गंमत, अशा खूप
असं झाली गंमत.
तुझे तुझे तुझा काय किस्सा?
गमती जमती आहेत.
माझा असा किस्सा किस्सा नाही आहे, पण अं,
हम्म. ह्याच्याबद्दल सांग थोडं, काय क- कसा वाटतोय तुला आता हा? आता इतक्या दिवसांचं तुमचं बॉन्डिंग आहे.
असं का बघितलंस मला?
<laughs>
कसं वाटतं, छान वाटतं. आमचा एक ऍक्टर म्हणून बॉन्ड खूप चांगला झाला एकमेकांशी.
हा, ओके,
गिव्ह अँड टेक या गोष्टीला घेऊन खूप चांगलं झालंय. मला कळतं त्याला काय डिलिव्हर करायचं असतं त्या मुमेंटला, किंवा त्यालाही कळतं की मी आत्ता काय बोलणार आहे. त्यामुळे आम्ही खूप अ, गोष्टी अ, न सांगता एकमेकांच्या वर्कआउट करून टाकतो आमच्या, की आम्हाला एखादं सांगितलं की हे असं असं बोलायचं आहे, थोडं इम्प्रोवाइज करायचं आहे, तर आम्ही आमच्या पद्धतीने करून टाकतो आणि ते होऊन जातं टेकमध्येच.
हम्म हम्म ओके, हा,
तर ती गंमत आहे आमच्या आम्हा दोघांची, किंवा त्याची पण मला एक को ॲक्टर खूप चांगला अ, मिळाला आहे, या गोष्टीची मला खूप कौतुक आहे.
ही तुला को ऍक्टर म्हणून कशी वाटते?
खूप छान. आणि ती खूप समजून घेते सगळ्यांना. आणि तिचा तिला एक ना तिची तिची प्रोसेस आहे, ती तिचा तिचा विचार करून ठेवते की तिला काय करायचंय किंवा काय करायला पाहिजे, असा तिचा तिचा एक छान विचार झालेला असतो.
बर
आणि त्या विचारातनं कदाचित आपल्याला कधीतरी काहीतरी छान गोष्टी मिळतात.
बर बर शेवटचा प्रश्न, केळवणापर्यंत गाडी आलेली आहे, पण काही नवीन ट्विस्ट आहेत का?
अशी गंमत आहे.
सगळं आता स्मूथली लग्नापर्यंत जाणार आहे गाडी?
नाही, आता असे लग्नापर्यंत तर स्मूथली गाडी जाणार आहे. लग्नाच्या वेळेस काय जो ट्विस्ट होतो तो बघण्यासारखा आहे.
ओके, बरोबर ना? हो ना?
हो हो, कारण की लग्नापर्यंत माझी गाडी कशी जाईल मला माहित नाही.
ओके,
मी असेन त्याच्या लग्नात की नसेन हे हेही मला माहित नाही. पण ते कसं ग हां, आता बरोबर आहे, कळणार कसं आहे, काय घडणार आहे, ते गंमत आहे बघायला.
बर, आत्ता तरी आहेत बरोबर. खूप छान. मला वाटतं की आज छान आम्ही महाकेळवणाचा आस्वाद घेतलेला आहे आणि तुम्हाला दोघांना आणि तुमच्या टीमला Tarangan आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
खरंच
धन्यवाद.
Thank you so much.
thank you so much.
धन्यवाद.
Thank you.